तुम्हाला काय वाटतंय आजच्या ब्लॉगमध्ये काय असेल? या पिशवीत काय असेल? चिकन नाही हो, खाजा आहे खाजा. मला जास्त भूक लागते ना, मग ही माझी खाऊची पिशवी आहे. मग काय खात खात म्हटलं जरा विचार करू तर आज कशाचा ब्लॉग बनवूया, काय बनवायचं. म्हटलं चला मग चिमणीच्या पप्पांच्या आवडीचा आज जेवण बनवू. मग काय सगळ्यात आधी वाटीमध्ये थोडंसं तांदूळ काढून घेतलं आणि मस्त असं पाणी टाकून स्वच्छ असं धुवून घेतलं. तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोड्या वेळासाठी भिजत घालूया. तांदूळ भिजते तोपर्यंत कुकरमध्ये 2 कप मस्त अशी डाळ घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकून तीही स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि पटकन कांदा आणि टमाटा कराकरा कापून घेतला. आपल्या सबस्क्रायबरची अशी इच्छा आहे की ताई तुम्ही मोठे व्हिडिओ बनवत जा, पण माझा माईक खराब झाल्यामुळे ना मला मोठा व्हिडिओ बनवायला खूप जास्त प्रॉब्लेम येत आहे. पण लवकरच आपला माईक सरळ होईल आणि आपण मोठेही ब्लॉग बनवू. आणि खरंच thank you, तुम्ही खूप जास्त ह्या आपल्या चॅनलला ना सपोर्ट करताय, तसंच चिमणीवरही खूप जास्त तुमचं प्रेम आहे, त्यासाठी खरंच thank you. बरं चला, इथे कांदा आणि टमाटा तर कापून झाला. मग स्वच्छ धुतलेल्या डाळीमध्ये टमाटा आणि कांदा टाकून घेतला, तसेच त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली, नंतर चवीनुसार मीठ टाकून घेतले, नंतर 1 चम्मच धनिया पावडर आणि 1 चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि मस्त असं पाणी टाकून मस्त असा कुकर लावून घेतला. आता म्हटलं कुकरला आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण पटकन ना भात पण एका साईडला लावून घेऊ. चिमणी पण स्वयंपाक करताना झोपली होती, म्हटलं पटकन बनवायला घेतलं. मग पटकन स्वच्छ असा भात धुवून घेतला आणि गॅसवर चढवला आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता आपले दोन्ही पण गॅस फुल झाले होते. म्हटलं चला इकडे डाळ भात शिजतोय तोपर्यंत पटकन चपातीची कणिक मळून घेऊ. मग घेतली कणिक मळायला. म्हटलं चपातीची कणिक मळून मुरस्तोवर ठेवली तोपर्यंत बाकीचं सगळं काम होऊन जाईल. म्हटलं आधी कणिक मळायला घेतली, कणिक मळून मुरायला ठेवून दिली. म्हटलं आता भाजीची तयारी करू. मग त्यासाठी पटकन बटाटे सोलायला घेतले. छोटे छोटे बटाटे होते त्यामुळे जाम सोलायला त्रास होत होता, मग पटकन सोलून घेतले. बटाटा ना माझा लहानपणापासूनचा फेवरेट आहे. माझ्या डब्याला ना मम्मी मला काय भाजी देऊ विचारलं ना, मी कायम तिला बोलायची तिखटवाला बटाटा बनवून दे. मला बटाटा ना पहिल्यापासूनच खूप जास्त आवडतो. तुम्हाला आवडतो का? मग इथे बटाट्याच्या भाजीसाठी सगळे बटाटे सोलून झाले होते. मग त्याला करकर कापायला घेतले. बटाटे एकदम पातळ कापले होते कारण ते पटकन शिजवले जातील, कारण आपण बिना पाण्याचं बटाट्याची भाजी बनवणार होतो. पातळ असा बटाटा कापून झाला. मग सगळा बटाटा मस्त असा पाण्यामध्ये धुण्यासाठी काढून घेतला आणि सगळा बटाटा स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून काढला. आपला अर्धा स्वयंपाक तर होत आला होता. म्हटलं चला आता पटकन ना भिजत घातलेले ना तांदूळ मिक्सरला वाटून घेऊ. आणि हे भिजवलेले तांदूळ आहेत ना एकदम मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आपण ना तांदळाची खीर बनवणार आहोत. काही लोकांना अख्खे तांदूळ टाकून याची खीर बनवतात, पण माझ्या टाईपने बनवा, मस्त बनते. आणि मी खिरीत टाकायला नाही ते बदाम आणि खोबरं ना छोट्या किसणीने किसून घेतलं होतं. मला अख्खे टाकायला अजिबात आवडत नाही.
म्हणून मी बारीक असं खिसून घेतलं होतं. बदाम आणि खोबरं तर खिसून होते तोपर्यंत आपली डाळ पण शिजली होती. म्हटलं म्हटलं चला लागलीच खीर पण टाकून घेऊता. मग गरम व्हायला दूध ठेवले आणि दुधामध्ये मिक्सरला केलेले तांदळाची पेस्ट टाकून घेतली. मला जसं गोड आवडतं त्यानुसार साखर टाकून मस्त किस बनवलेला त्याच्यामध्ये टाकून घेऊन मस्त असं हलवलं. आता इकडे आपली खीर तर मस्त शिजत आहे, तोपर्यंत म्हटलं चला भाजी एक साईडला बनवून घेऊता. त्यासाठी कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे तसेच तेजपत्ता टाकून घेतला. जिरं मोहरी चांगली भाजली की त्याच्यामध्ये धनिया पावडर, मिरची पावडर टाकून घेतली आणि मसाला तेलामध्ये चांगला भाजला की धुतलेले बटाटे त्यामध्ये मस्त असे टाकून घ्यायचे. यामध्ये मी कांदा, टोमॅटो वगैरे टाकलेला नाही, मला अशीच भाजी खायला आवडते, म्हटलं मी अशीच बनवली होती. आता इथे सगळा बटाटा टाकून झाल्यावर मस्त असं त्याला हलवून घ्यायचं आणि झाकण लावून ना बिना तेलाचं नाही सॉरी बिना पाण्याचं ना शिजवून घ्यायचं. मग चला झाकण लावून भाजी शिजवून घेऊता. चला म्हटलं भाजी आणि खीर बनते तोपर्यंत पटकन कणकीचे गोळे बनवून घेऊता. आता तुम्ही म्हणसाल ही बाई किती स्वयंपाकामध्ये घाई करायले. अहो चिमणी उठली ना तर हा जे स्वयंपाक आहे, हा जो व्हिडिओ आहे ना त्यातलं काय पण होणार नाही, त्यामुळं घाई करायले. मग चला बाबांनो पटपट बनवून घेऊता, नाहीतर चिमणी उठायची. खूप वेळ झालं झोपले तिनं. मग काय सगळ्या कणकीचे छोटे छोटे गोळे करून घेतले. आता इथे मी रोट्या पण बनवणार होते आणि चपात्या पण, कारण का तर रोट्या चिमणीच्या पप्पांना आवडतात आणि चपातीशिवाय माझं पोट काय भरत नाही, त्यामुळे मला दोन्ही पण बनवायचं होतं. मग पटपट सगळे गोळे बनवून घेऊता. अर्धे छोटे बनवले, अर्धे मोठे बनवले. चला मग पटपट लाटून घेऊता. इथे पटपट लाटून घेऊन मस्त असे तेल लावून चपातीसाठी उंडे बनवून घेतले. नंतर चपात्या बनवायला सोपे जाईल ना म्हटल्यावर आधी सगळी तयारी करून घेतली. मला भीती असते हो चिमणी उठायची. आता इथे चपातीची तयारी झाली आणि आपली भाजीसुद्धा मस्त अशी शिजलेली होती, तसेच आपली खीरसुद्धा मस्त घट्ट झाली होती. खूप उशीर झाला होता, चिमणीच्या पप्पांचं यायचं टायमिंग झालं होतं. म्हटलं चला पटपट चपात्या लाटून घेऊता. अजून डाळीला सुद्धा तडका द्यायचा बाकी होता. मग मी पटपट रोट्या सॉरी सॉरी बोलता बोलताच बोबडी वळाली. मग मी पटपट रोट्या लाटायला घेतल्या असं म्हणायचं होतं मला. ज्या स्वयंपाकाला मला 2 ते 2.5 तास गेलं तो स्वयंपाक इथं व्हिडिओमध्ये तर 8 मिनिटातच मी बनवला. बापरे, एवढा फास्ट स्वयंपाक बनत असता तर कसलं भारी झालं असतं ना. म्हणून तर म्हणतात ना रील आणि रिअलची लाईफ खूप वेगळी असते. खरंच जे व्हिडिओमध्ये दिसतंय ना ते खरं म्हणायचं की खोटं म्हणायचं आहे ना. आता तुम्ही म्हणाल ही फुकटची बडबड कशासाठी करत बसल्या. अहो हे तर रोट्या भाजना गेलेत ना पटपट, आता काय बोलू म्हणून मी तुम्हाला बडबड करत बसल्या. चला हे तर रोट्या भाजते तोपर्यंत मी माझी चपाती पण मोठी लट बनवून घेते, कारण इतकुशा छोट्याशा चपातीत काय बोलते त्या रोटीनं आपलं काय पोट भागायचं नाही बाबा. मग काय पोळपट भरून मोठी लट चपाती लाटून घेतली आणि तव्यावर मस्त असं तेलाचा शितोडा मारून घ्यायचा. तेल तव्यावर शिंपडून झालं की त्याच्यावर मोठी लट चपाती टाकून घेतली. आता तिथे चपाती भाजते तोपर्यंत मी तुम्हाला काय तर सांगते. मी ना आता लाईव्हसुद्धा चालू केले आहे.
लाईव्हला खूप सारं पब्लिक येते आणि मस्त मस्त गप्पा मारते, माहिती आहे का, जाम भारी वाटते. मला तर आधी खूप जास्त भीती वाटायची की कोण काय कमेंट करेल, कारण निगेटिव्ह कमेंट वगैरे आल्या तर असं वेगळं वाटतं ना आपल्याला, मग आपण डिमोटिव्ह होतो ना, म्हणून म्हटलं करू की नको करू, पण म्हटलं चला एकदा ट्राय तर करून बघूता. पण एवढे छान छान लोकं बोलतायत ना लाईव्हला की आता मला ना रोजच लाईव्हला जावं वाटतं. आणि मी 2-3 दिवस झालं ना लगातार लाईव्ह करते. तुम्हालाही माझ्याशी गप्पा मारायच्या असतील ना तर नक्की ना 8च्या पुढून मी लाईव्ह चालू करते, त्याच्यामध्ये जॉईन व्हा. बघा माझी बडबड होस तर इथं माझी चपाती पण भाजून झाली. आता चिमणीच्या पप्पांचं यायचं टायमिंग झालं, म्हटलं पटपट डाळ घोटून घेऊता आणि त्याला मस्त असा तडका देऊता. मग 2 पळ्यात तेल टाकून घेतलं तडक्यासाठी आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतली. आता मोहरी तडतडत्या तोपर्यंत त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतलं आणि मग लाल बुंद सुक्या मिरच्या टाकून घेतल्या आणि लसणाचा तडका दिला मस्त असा. आणि त्याच्यामध्ये थोडी मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर आणि धनिया पावडर टाकून घेतले आणि गरागरा हलवण्यासाठी काढून घेतले. तर गरागरा हलवून झाले आणि मग कुकरमध्ये मस्त अशी डाळ शिजत होती, त्याच्यामध्ये मस्त असा तडका मारला. तडका मारला ती सगळा तोंडावरच आला, मी घाबरले. मग पटकन मागं सरले आणि तशीच डाळ पळीनं हलवून घेतली. आता इथे माझा सगळा स्वयंपाक बनवून झाला होता. म्हटलं चला चिमणीच्या पप्पाची वाट बघत बसूता. चिमणीच्या पप्पांची वाट बघतोय काय तर चिमणीचा पप्पा लांबून येताना दिसलं, बुंग बुंग करत येत होतं. मग म्हटलं चला आता चिमणीच्या पप्पांना घेऊनच घरामध्ये जायचं. तेवढ्यामध्ये चिमणीचं पप्पा आलं, पण चिमणीच्या पप्पांच्या सोबत मागं कोण बसून आलं होतं की दिसेनाच गेलं होतं. जवळ आलो तर बघतोय तर काय, हा तर चिमणीचा येडा मामा होता. अहो तोच तो ज्याची गर्लफ्रेंड त्याला सोडून गेली नव, तो येडा झालाय नव, तो वाला मामा. इथं मला म्हणतोय झुकेगा नाही साला, काय आता बोलावं. इथं चिमणीचं पप्पा आलं आणि चिमणीला घेतलं. म्हटलं दे जरा, मी तिला घेऊन थोडं उन्हामध्ये उभा राहतो, तापू दे जरा तिला. ही दोघं तापून निघते ती, तोपर्यंत म्हटलं चला आपण पटकन मस्त असं ताट बनवून घेऊता. मग मस्त अशी खीर, डाल तडका, रोटी, चपाती, बटाट्याची भाजी आणि भात घेतलं ना वाढून आणि दिलं चिमणीच्या पप्पांना खायला. आता चिमणीचा पप्पा खाणार आणि नकली नकली तारीफ करणार. मग चला मी पण घेते खाऊन, कारण मला जाम भूक लागली होती, कारण एवढा मोठा स्वयंपाक जो बनवला होता.